एक महत्त्वाची बातमी सुजय विखे पाटील यांच्या संदर्भात. सुजय विखे पाटील आता राष्ट्रवादी काँग्रेसमधून लोकसभेची निवडणूक लढवणार असं कळतं. Ahmednagar च्या जागेवर सुजय विखेंचा दावा आहे आणि त्यांच्या प्रवेशावर आता एक नवं नाट्य सुरू झालंय. सुजय विखे पाटील हे राष्ट्रवादीकडून लोकसभा लढवण्याची शक्यता आहे. राहुल गांधींचा देखील राष्ट्रवादीकडून लढण्यास होकार असल्याचं कळतं. त्यामुळे सुजय विखे पाटील आता राष्ट्रवादीमध्ये जाण्याची शक्यता आहे. नगरची जागा राष्ट्रवादी काँग्रेसनं सोडायला नकार दिलेला आहे आणि त्यामुळे आता सुजय विखे पाटील राष्ट्रवादीकडून ही निवडणूक लढवतील असं कळतं. थेट माहितीसाठी जाऊयात आमचे प्रतिनिधी सुनील काळे यांच्याकडून. सुनील, सुजय विखे पाटील राष्ट्रवादीमध्ये.
निखिला, हा खरं तर शेवटचा प्रयत्न म्हणावा लागेल, कारण की ज्या पद्धतीनं राष्ट्रवादी नगरची जागा सोडायला अडून बसलेली आहे आणि त्यामुळे कुठेतरी आपल्याला दिसून येत आहे की आज राधाकृष्ण विखे पाटील यांनी राहुल गांधी यांच्या कानावर ही गोष्ट घातली. त्याचबरोबर उमेदवारीसाठी राहुल गांधी यांनी जर राष्ट्रवादीकडून जर सुजय विखे यांना तिकीट मिळत असेल तर त्यांनी लढवावी, निवडणूक लढवावी आणि राष्ट्रवादीने सुद्धा आघाडी धर्म म्हणून काँग्रेसच्या विरोधी पक्षनेत्याच्या मुलाला तिकीट द्यायला होकार दिलेला आहे. त्यामुळे आज रात्रभरामध्ये या संदर्भात निर्णय होऊ शकतो, कारण की विखे पाटील स्वतः आता काँग्रेसच्या माजी अध्यक्ष सोनिया गांधी यांची सुद्धा भेट घेऊन त्यांच्या सुद्धा कानावर ही गोष्ट घालणार आहे. आणि जर राहुल गांधी यांचा स्पष्ट शब्दात होकार असेल तर अशा पद्धतीनं ज्या पद्धतीनं चर्चा आहे की उद्या भाजपचा प्रवेश होऊ शकतो सुजय विखेंचा, तो लांबणीवर पडून राष्ट्रवादीच्या तिकिटावरती सुजय विखे निवडणूक लढवू शकतात.
जी धन्यवाद सुनील एकूणच माहितीबद्दल. Ahmednagar ची जागा सोडायला राष्ट्रवादीनं नकार दिलाय, मात्र सुजय विखे पाटील आता राष्ट्रवादीकडून ही जागा इथे लढवू शकतात. अर्थात यासाठी राहुल गांधींनी देखील संमती दर्शवली असं कळतं. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.